नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. वाघेगव्हाण येथे दोन कुटुंब तीन दिवसापासून पुरात अडकले. मदत पोहोचली नसल्याची शेतकरी महिलेचे फोनवर पूज्यनगरी न्यूजला दिली माहिती.
काय काय म्हणजे आमच्या बाबतीत काय माहिती दिली का नाही? म्हणजे आम्ही तिथं सारे बारा जण आहेत आणि लहान मुलं चार जण आहेत, एक पॅरलाचं पेशंट आहे आणि आणि दोन आज दम्याचे दोन आहेत.
अस्थम्याचे.
आणि आता आम्हाला काढायला कोण नाही. महिला आम्ही सारे चार जण आहेत, पुरुष दोन आहेत.
परंडा तालुक्यातील कारंजा येथील करळे वस्तीला eknathshinde यांनी भेट देऊन केली पाहणी. शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी व कर्जमाफी करण्याची मागणी. पुराच्या पाण्यात जनावरे वाहून गेली, शेतकऱ्यांची माहिती.
तर सात गाया होत्या माझ्या.
सात.
हा, त्यातल्या चार काढल्या.
किती काढल्या बाजूला? म्हणजे तीन वाहून गेल्या का?
हा, तीन वाहून गेल्या.
काय कशामुळे सुट्टी दिली?
पाण्यात होती शाळा.
पाण्यात होती. किती पाणी भरलं होतं शाळेत?
लय
किती किती शाळा बुडली होती का पूर्ण?
पूर्ण.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी परंडा तालुक्यातील कारंजा येथे बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी भेट देऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली. eknathshinde यांनी एनडीआरएफच्या बोटीतून कारंजा येथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत सोबत होते. यावेळी कारंजा येथे जिल्हा व तालुका प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. वाघेगव्हाण येथील सीना नदी काठच्या जगताप वस्तीवरील दोन कुटुंब तीन दिवसांपासून पुरात अडकले असून आजारी व्यक्ती व लहान मुले आहेत. मदत पोहोचली नसल्याची माहिती शेतकरी महिलेनं बुधवारी बारा वाजता पूज्यनगरी न्यूजला फोन करून दिली आहे. पूज्यनगरी न्यूजला माहिती मिळताच तहसीलदार यांना वाघेगव्हाण येथे पुरात शेतकरी अडकल्याची माहिती देण्यात आली आहे.
काय काय म्हणजे आमच्या बाबतीत काय माहिती दिली का नाही? म्हणजे आम्ही तिथं सारे बारा जण आहेत आणि लहान मुलं चार जण आहेत, एक पॅरलाचं पेशंट आहे आणि आणि दोन आज दम्याचे दोन आहेत.
अस्थम्याचे.
आणि आता आम्हाला काढायला कोण नाही. महिला आम्ही सारे चार जण आहेत, पुरुष दोन आहेत, ती पण तसले आजार आहेत.
कुठं कुठे शिकत तुम्ही थांबलेले?
आणि आम्ही ह्याच्यात बाजाराच्या साईडला आहोत, तिथं थांबलेला आणि भरपूर साऱ्या कडनं पाणी आहे,
तुम्हाला बाहेर निघायला मार्ग नाही का?
कुठलाच मार्ग नाही. तीन दिवस झाला आज झोका स्लॅबवर बसलोय आणि अशी आमची अवस्था आहे. आमच्या मुलासनी दूध पण नाही आणि असं कंडिशन इतकं बेकार आहे ना सर, सांगताच सोय नाही आमची.
ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, ज्या शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेली त्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी. पुराच्या पाण्यात अनेक शेतकऱ्यांच्या घराचे नुकसान झाले असून पिके व शेड वाहून गेल्यानं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. या सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे परंडा, भूम, वाशी तालुक्यातील नद्यांना महापूर आल्यानं नदीकाठच्या गावात पुराचं पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुरात अडकलेल्या नागरिकांना हेलिकॉप्टर व एनडीआरएफच्या पथकानं बाहेर काढण्यात आलं आहे. तर वागेगव्हाण येथील दोन वस्त्याला पाण्यानं वेढा घातला असल्याने दोन दिवसापासून काही नागरिक पुराच्या पाण्यात अडकले असून अद्यापपर्यंत मदत पोहोचली नसल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यांना तात्काळ मदत पाठवण्याची मागणी केली आहे. पुराचा सर्वाधिक फटका नदीकाठचे कारंजा, कपिलापुरी, आवारपिंपरी, लोहारा, वागेगव्हाण, ढगपिंपरी, आसू, नालगाव, लाखीबुकी, रुई, दुधी, सिरसाव, चिंचपूर, सोनगिरी यासह अनेक गावांना बसला आहे. अनेक शेतकऱ्यांचे जनावरे, कोंबड्या, शेळ्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्या आहेत. सीना, उल्फा, चांदणी नद्यांना महापूर आल्यानं पुलावरून पाणी वाहत असल्याने परंडा शहराला जोडणारे सर्व रस्ते बंद होऊन संपर्क तुटला होता.
नाव गाव सांगा.
भारत एकटल गोडके, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद.
गाव गाव तुमचं?
गावकरांचा आहे.
करंजा आहे.
हा.
अं, तुमची वस्ती इथं होती का?
हा, ही वस्ती होती, शेड होतं.
हम्म.
गाया गेल्या काय बऱ्याच.
किती जाणार होते तुमच्या शेडमध्ये?
एक सात गाया होत्या माझ्या.
सात.
हा. त्यात त्यातल्या चार काढल्या.
किती काढल्या बाजूला? म्हणजे तीन वाहून गेल्या का?
हा, तीन वाहून गेल्या.
कस कसल्या गाय होत्या? दुभत्याच गाय होत्या का?
दुधाच्या, लाखा लाखाच्या गाया होत्या दुधाच्या.
हम्म.
तांदळू.
कधी पाणी आलतं इथं?
परवा दिवशी पाणी आलतं इथं.
रात्री आलतं का?
अं, प- रात्री नव्हतं, परवा दिवशी रात्री आलतं.
परवाच्या रात्री पाणी आलतं.
हा, मग आम्ही अं, गाया काढल्या, काय माणसं ही सगळे रोडनी नेली हाकीत सगळी पूर्ण.
हम्म.
नुकसान बरं. ही कोंबड्याच्या जाळ्या फेळ्या वगैरे इकडं तशाच कोंबड्या फेंबड्या शिरड करड सगळी गेली माझी.
शर्ट किती होती?
शेळ्या पाच सहा होत्या, कोंबड्या ह्या बऱ्याच.
म्हणजे किती नुकसान झाले का अंदाजा तुमचा?
नुकसान माझं बरंच झालं इथं, तीन लाखाच्या आसपास झालं इथं.
तीन लाखाचं झालंय.
हा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.